बोलो.
नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलेलो आज मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नमस्कार.
तर आपण सर्वप्रथम शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की आपलं जवळजवळ त्यांनी उन्हाळी कांदा टिकण्यासाठी व कांद्याला ॲव्हरेज निघण्यासाठी अकरा एकरासाठी खत घेतलेलं आहे. तर शेतकरी बंधू, तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता की आपण आता तुमचे जोडीदार कंपनी सगळ्यांनी माल घेतलेला आहे, याच्या अगोदर पण तुम्ही माल घेत होते, तर आता जवळजवळ अकरा एकराचं खत घेतलेलं आहे.
हो.
तर तुम्ही काय सांगू इच्छिते की जवळ सहा प्रकारच्या बॅग येत्या, तर आता तुमचे जे मित्र आहेत आपले देवरे पाटील, तर आज तुम्ही संगच गेलेले होते बारामती साईडला आणि चर्चा झाली, त्याच्या अगोदर पण खतं वापरलेले आहेत, तर काय सांगू इच्छिते तुम्ही?
हां. हो. हो. सर्वप्रथम आम्ही याच्याबद्दल असं सांगू का, आम्ही दोन वर्षापूर्वी हे खतं वापरत होतो, दोन तीन वर्षापूर्वी वापरत होतो. मध्ये दोन वर्ष काही वापरलं नाही आम्ही.
बरोबर.
पण तीन वर्षापूर्वी जो रिझल्ट होता का त्यावेळेस ते एवढे खतं पण नव्हते.
बरोबर.
ग्रीन पॉवर नावाने खत यायचं, ते आम्ही टाकतो टाकीत होतो.
हा, बुरशीजन्य होतं ते पण.
बुरशीजन्य होतं फक्त ते. त्याचा एवढा खास रि रिझल्ट आम्हाला येत होता. अं, कांदे पण अं, भरपूर दिवस टिकत होते शेवटपर्यंत, त्याची क्वालिटी पण चांगली अं, प्रकारे राहत होती. पण त्यावेळेस आणि आत्ताचा एवढा फरक आहे का याच्यात एवढे कंटेन आहे. आता समजा अं, उदाहरण bio power मध्ये एवढे कंटेन आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कंटेन आहे याच्यामध्ये.
Micro bio power six G plus आहे, त्याच्यामध्ये humic, amino fulvic, seaweed grade आहे आणि मायक्रोरायझ आहे.
हा हा तर याचा आता आमचे मित्र अनिल देवरे त्यांनी या अद्रकला वापरलेलं आहे.
हां, आणि बरोबर,
जेवढं क- तुमचं जे खत वापरलेलं आहे जेवढ्या बाजूला अद्रकला, त्याचा आणि त्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे.
हो, शंभर टक्के रिझल्ट आहे.
आणि त्याची क्वालिटी, त्याची ग्रीनरी इतकी जबरदस्त आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे ते.
हां हां
आणि तेव्हा माझ्या डोक्यात आलं का आपण पुन्हा पाटील साहेबाचे खतं वापरू.
चालू वर्षी पाऊस पाणी जास्त होतं आणि अद्रकची खूप सडगाण झालेली आहे.
आणि हा
आणि अनिल भाऊ देवरे त्यांचा अद्रकीला चांगला रिपोर्ट आला. झेंडू झेंडूचा प्लॉट होता, झेंडूचा प्लॉट पण शेवटपर्यंत करपा आला नाही झेंडूवर आणि त्याचा पण चांगला रिपोर्ट आला.
हा
आता कांद्याला पण त्यांना जवळजवळ पाच एकरासाठी आपण खत दिलेलं आहे.
हो.
आणि आता आमचे पाहुणेच लागता कदम पाटील, आता त्यांना पण आपण जवळजवळ अकरा एकरासाठी देतोय. आणि कंटिन्यू शेतकरी बांधवांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. जवळजवळ मानोरी झालं, मुखेड झालं, सत्तेगाव झालं, देवगाव झालं, जवळजवळ प्रत्येक गावामध्ये आम्ही शंभर दोनशे शंभर दोनशे एकराला खतं आता दिलेले आहेत. आणि अजूनही कांदे लागवडचे रोप चालू वर्षी लेट पडलेलं होतं, लोकांचं रोपं खराब झालते.
हा
आता जी सुरुवात झालेली आहे इथून पुढं खूप लागवडी जोरात चालू झालेल्या आहे. आणि आम्ही शेतकरी बांधवांचे वेळेवर ऑर्डर पोच करतोय, जेणेकरून कांद्याला आम्हाला चार दिवस अगोदर ऑर्डर केल्यानंतर आम्ही माल शंभर टक्का घरपोच करून देतोय. तर धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.
आमचं Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना चांगले रिपोर्ट काढून दिलेले, असे अनेक व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. तुम्ही नक्की एकदा अवश्य बघा आणि एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद.
नमस्कार.